हाय, हॅलो, नमस्कार, जय सद्गुरू. कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उलटा वडापाव. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण उलटा वडापावला लागणारं साहित्य आपण बघूया. तर चार पाच लसूण पाकळ्या घ्यायच्या, अद्रकचा तुकडा घ्यायचा, कढीपत्ता घ्यायचा पाच सहा, त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. लसूण घ्यायचं, अद्रक घ्यायचं, ते खलबत्त्यामध्ये आपण त्याची असं जाडसर आपण ते ठेचून घ्यायचं. बघा, असं जाडसर आपण त्याचं वाट वाटून घेतलेलं आहे. हे एक वाटी आपण बेसन घेतलेलं आहे. ओवा घ्यायच्या, त्या हातावर चांगल्या रगडून घ्यायच्या. तर ओवाचा त्यामुळे काय होतं, ओवाचा जो वास असतो किंवा जो स्वाद असतो तो त्यामध्ये उतरतो. चिमूटभर हळद घ्यायची. तुमचं जर घरचं बेसन पीठ असेल डाळीचं बनवलेलं तर हळद हे नाही टाकली तरी चालते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. बेसन आधी जेव्हा सुकं असतं तेव्हाच ते मोडून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून मग ते बेसन मळायला घ्यायचं. छान थोडं लागता लागता पाणी टाकायचं. अशी बघा कन्सिस्टन्सी अशी आली पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण दाटसर पण नाही. कढई ठेवायची गरम करायला, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल हे एकच चमचा टाकायचं.
अर्धा चमचा आपण मोहरी टाकायची, अर्धा चमचा आपण जिरे टाकणार आहोत. आणि कढीपत्ता. ही फोडणी छान खमंग झाली पाहिजे. त्यानंतर आपण जे अद्रक आणि जे लसूणचे जे हे केलेलं आहे, दाटसर दाड जाडसर असं आपण पेस्ट केली होती ती घ्यायची आहे आणि ती टाकायचं. अद्रक लसूण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं. थोडा लसूण लालसर झाला, गॅस बंद करून द्यायचा आणि त्यामध्ये आपण अर्धा चमचा तिखट टाकायचं, हळद टाकायची अर्धा चमचा आणि नंतर बटाटा त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि तो स्मॅशने स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचा पूर्ण. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. पाव घ्यायचा, पाव हा उलट्या साईडने फोडून घ्यायचा आणि त्यामध्ये हे जे बटाट्याचं जे आपण भाजी केलेली आहे ती त्यामध्ये भरायची आणि पूर्ण जे मागच्या साईडला पूर्ण जो आहे बटाट्याची भाजी भरून घ्यायची आणि पूर्ण पावला मागून मागच्या साईडनीच त्याला लावायचं पसरवून पूर्ण असं ला दाबून दाबून ते पूर्ण सारण भरायचं. अशा प्रकारे बघा आपण पूर्ण लावून घेतलं आहे उलट्या बाजूने वडापावला, पावाला पूर्ण उलट्या बाजूने आपण सगळं सारण जे होतं बटाट्याचं ते लावून घेतलं आहे. कढई ठेवायची तेल गरम करायला, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. हे अशा प्रकारे पाव आहेत ते.
बेसनमध्ये ते चांगलं डीप करायचं दोन्ही साईडनी, दोन्ही बाजूनी. आणि भाजी ज्या साईडला भरले तो जो ती बाजू आहे ती वरती पाहिजे. असं काही नाही की ती बा बाजू वरती पाहिजे, तुम्ही खालच्या बाजूला जरी ती बाजू सोडली तरी चालतं. अशा प्रकारे आपला उलटा वडापाव तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करा. धन्यवाद.